बुधवारी 4 जून रोजी मुलाखतीबाबत कार्यशाळा आयोजित केली आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर SB Kshirsagar यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दयानंद शिक्षण संस्था अंतर्गत असलेल्या DPB Dayanand शिक्षणशास्त्र महाविद्यालय व rotary club of Solapur pride यांच्या संयुक्त विद्यमानं बुधवार दिनांक 4 जून रोजी मुलाखतीबाबत कार्यशाळा आयोजित केली आहे, अशी माहिती DPB Dayanand शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SB Kshirsagar यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस प्रभारी प्राचार्य डॉक्टर BH Damji, Atul Chavan, Uday Shinde, Rahul Chandak आदींची उपस्थिती होती.
दिनांक 4 जून 2025 रोजी दयानंद शिक्षण संस्था, विशेषतः दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालय, rotary club of Solapur pride या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एक दिवसाचा पूर्ण 8 ते 9 तासांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्याचं नाव आहे इंटरव्ह्यू प्रिपरेशन वर्कशॉप, म्हणजे मुलाखतीची तयारी याची कार्यशाळा. ही कार्यशाळा आमच्या महाविद्यालयामध्ये सकाळी 9 ते संध्याकाळी 5, 5:30पर्यंत आयोजित केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने ज्यांना इंटरव्ह्यू द्यायचा आहे यांची तयारी करून घेतली जाते. शिक्षक, शिक्षकेतर पदासाठी असणारे कर्मचारी, कोणत्याही पदासाठी ज्यांना मुलाखत द्यायची त्याची तयारी कशी लागते.